स्वच्छ अहिल्यानगर सुंदर अहिल्यानगर केमिस्ट असोसिएशनचा प्रेरणादायी सहभाग शहर अधिक स्वच्छ सुंदर आणि आरोग्यदायी ठेवण्यासाठी आमदार संग्राम जगताप यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच महापालिका आयुक्त यशवंत डांगे यांच्या नेतृत्वाखाली अहिल्यानगर शहरात व्यापक स्वच्छता मोहीम सुरू करण्यात आली आहे या मोहिमेअंतर्गत शहरातील चौक रस्ते सार्वजनिक ठिकाणे आणि परिसर स्वच्छ करण्याचे काम मोठ्या उत्साहात सुरू आहे तसेच अनधिकृत बांधकामे व अतिक्रमणांवरही कारवाई करण्यात येत आहे या उपक्रमाला समाजातील विविध घटकांकडून सकारात्मक प्रतिसाद मिळत असून अहिल्यानगर शहर केमिस्ट असोसिएशनने या मोहिमेत सक्रिय सहभाग घेत शहर स्वच्छतेसाठी मोलाचे योगदान दिले आहे असोसिएशनचे सदस्य आणि पदाधिकारी यांनी प्रत्यक्ष स्वच्छता मोहिमेत सहभागी होत नागरिकांमध्ये स्वच्छतेबाबत जागृती निर्माण केली या प्रसंगी आमदार संग्राम जगताप महापालिका आयुक्त यशवंत डांगे तसेच महापालिका कर्मचारी यांच्या कार्याचा गौरव म्हणून अहिल्यानगर शहर केमिस्ट असोसिएशनच्या वतीने शाल श्रीफळ आणि गुलाब पुष्प देऊन सन्मान करण्यात आला या उपक्रमामुळे अहिल्यानगर शहरात स्वच्छतेबाबत जनजागृती वाढली असून नागरिकांमध्ये स्वच्छ शहर सुंदर शहर या संकल्पनेचा संदेश दृढपणे पोहोचला आहे अहिल्यानगर महानगरपालिकेच्या कचरा संकलनाकरता जवळपास अंदाजे पंच्याहत्तर ते ऐंशी गाड्या या शहरामध्ये दाखल झाल्या आणि त्याच्यातनं जो रस्त्यावरती आपला कचरा काही नागरिक सोय नसल्यामुळे सुविधा नसल्यामुळे जी ताकद होती तर त्यांना आता कचरा गाड्यांच्या माध्यमातून ती सुविधा निर्माण झाली आणि त्याच्यानंतर लगेचच दोन तीन दिवसामध्येच एक डीप क्लिनिंगचं एक स्वच्छता अभियान हे हाती घेण्यात आलं त्याच्या माध्यमातून आपण पाहतो एक चांगल्या पद्धतीने डीप क्लिनिंग प्रत्येक प्रभागामध्ये आता प्रत्येक भागामध्ये हे आता सुरू झालेलं आहे दा आणि ह्याच स्वच्छता अभियानाच्या डीप क्लिनिंगच्या निमित्तानं आज आल्यानगर शहरामध्ये वेगवेगळ्या व्यावसायिक संघटना आहेत आणि त्याच्यापैकी एक केमिस्ट असोसिएशन म्हणजे मेडिकल वाल्यांच्या सगळ्या ज्या काही मेडिकल फील्डमध्ये काम करणारे जे काही व्यावसायिक आहेत व्यापारी आहेत त्या व्यापारी बांधवांनाही वाटलं की आपण देखील या संपूर्ण स्वच्छता अभियानामध्ये डीप क्लिनिंगच्या अभियानामध्ये आपण प्रत्येकाने सहभागी झाले पाहिजे आणि त्यांनी आज चांगल्या प्रकारचा सहभाग हा सकाळी सहा वाजल्यापासून या संपूर्ण बंगाल चौकी परिसरामध्ये आज त्यांनी दिलेला आहे आणि निश्चित त्यांचा दवा बाजार बंगाल चौकी पासून अगदी शंभर दोनशे मीटरच्या अंतरावरती आहे या सगळ्या प्रक्रियेमध्ये आता सामाजिक संघटना व्यावसायिक संघटना जसा आज यांनी पहिला पुढाकार घेतला पहिलं इनिशिएटिव्ह आज या संपूर्ण केमिस्ट असोसिएशन घेतलेला आहे त्यांचा मी आयजनगर शहराचा एक नागरिक म्हणून त्यांच्या अंतकरणापासून या ठिकाणी आभार व्यक्त करतो आणि अशाच पद्धतीनं इतर ज्या व्यावसायिक संघटना असतील सामाजिक संघटना असतील त्यांनी देखील या संपूर्ण स्वच्छता अभियानामध्ये आपला सहभाग नोंदवला पाहिजे जिथं जिथं स्वच्छता अभियान असेल किंवा आपापल्या परिसरामध्ये आज शहर स्वच्छ करणं मी जसा कचरा गाड्या आल्यात त्या दिवशीपासून मी सातत्याने सांगतो की आपल्याला इंदोरच्या धर्तीवरती आपल्याला आपलं आलियानगर शहर हे पुढे न्यायचंय इंदोर हे भारतातलं सर्वात स्वच्छ शहर जिथं कुठेही कचऱ्याचा काय छोटा एखादा का कागद सुद्धा आपल्याला पाहायला मिळत नाही इतकं इंदोर शहर स्वच्छ आहे आणि ते गेल्या दहा बारा वर्षापासून पहिला क्रमांक भारतामध्ये हा इंदोरचाच येतो आहे आणि मग त्या धर्तीवरती आपल्याला काम करायचं हे काय कुठलाही महानगरपालिका कुठलाही कुठलाही अधिकारी आला कुठेही राजकीय व्यक्ती आला तरी करू शकत नाही स्वतः ज्या वेळेला नागरिक पुढाकार घेतील नागरिक एकदा ठरवलं की मी कचरा कुठं बाहेर टाकणार नाही तर हे चांगल्या प्रकारे यशस्वी होऊ शकतं कारण नागरिकांनी आता गाड्या आणल्या आहेत गाड्यांमध्ये कचरा टाकावं अशी एक विनंती करतो आणि आमच्या संकल्प आहे आपलं शहर स्वच्छ ही मोहीम त्या मोहिमेमध्ये आपला सहभाग नोंदवा आपण प्रत्येकाने पुढाकार घ्या आणि डीप क्लिनिंगच्या मोहिमेकरता सगळ्यात महत्वाचं योगदान आपण आपल्या घर जर स्वच्छ करतो प्रत्येकाने आपल्या फक्त घराच्या बाजूला जेवढा असेल तेवढं जरी डीप क्लिनिंग केलं म्हणजे माती उचलून उचलणं असेल छोटे मोठे दगड असतील छोटा मोठा काय कचरा असेल हे जरी प्रत्येकाने आपापल्या आप घराच्या बाहेर ज्यांनी ज्यांनी आपला छोटा मोठा व्यवसाय असेल व्यवसायाच्या बाहेर केलं तरी शेअर तुम्हाला दोन दिवसात स्वच्छ होईल कुठल्याच कोणती यंत्रणा लावायची गरज पडणार नाही प्रत्येकाने आपापल्या आप घराबाहेर आणि आपापल्या आप व्यावसायिक व्यापार जर करतो तेवढा जरी आवार घेतला म्हणजे अगदी दोन दोन पाऊल असा तरी हे शेअर स्वच्छ होणार आहे त्यामुळे या सगळ्या डीप क्लिनिंगच्या मोहिमेमध्ये आपण प्रत्येकाने सहभाग नोंदवा आणि इंदोरच्या इंदोरला आपल्याला स्पर्धा करायची इंदोरला मागं टाकायचं याच्याकरता आपण प्रत्येकाने महाराष्ट्रात नाही देशात सगळ्यात स्वच्छ शहर हे अहिल्यानगर आहे ही एक वेगळी संकल्पना घेऊन आपल्याला काम करायचंय त्यामुळं आपण सामन्यमधे सहकार्य करावं योगदान द्यावं ही एक विनंती आपल्याला करतो आज बंगा चौकी परिसरामध्ये आपण पाहतो की इथं जनावर बांधले जातात कुठेतरी शेण टाकलं जातं घाण टाकलं जातं हे महानगरपालिका आहे नागरिकांनी जर जबाबदारी वागलं तर हे सगळं होणार नाही आपण आपली व्यवस्था आपलं जे काही पशुधन असेल आपण आपल्या आप जागेमध्ये गावावं रस्त्यावर कुठेही त्याचा नागरिकांना त्रास होईल असं करू नये अशी एक विनंती सगळ्या लोकांना नागरिकांना करतो हीच नाही जिथे जिथे आपल्याकडे काय पशुधन असेल त्यांनी आपापल्या जागेमध्ये करावं आणि त्याच्या नागरिकांना कुठल्याही आजूबाजूला शेजारी पाजारी रहिवाशांना त्रास होणार नाही याची खबरदारी प्रत्येकाने घ्यावी <laughs> आज आमदार साहेबांच्या आणि महानगरपालिकेच्या पुढाकाराने जी स्वच्छता मोहीम राबवण्यात आली त्याच्यामध्ये आमच्या किमी संघटनेला सुद्धा वाटलं की ही सर्वसामान्य नागरिकांची सुद्धा जबाबदारी आहे त्याच्यामुळं आमच्या संघटनेने पुढाकार घेऊन नगरपालिकेला आम्ही कळवलं होतं की आम्ही हे याच्यामध्ये सहभाग नोंदवू इच्छितो आणि त्यांनी पण आम्हाला ह्या प्रोग्राम मध्ये सहभागी करून घेतलं आमदार साहेबांना सांगितलं तसं ही फक्त नगरपालिकेची जबाबदारी आहे असं नाही आहे आपण सर्वसामान्यांनी सुद्धा या स्वच्छता मोहिमेमध्ये भाग घेतला तर आपल्याला नगर शहर स्वच्छ सुंदर आणि मुक्त सुद्धा करता येईल हे या निमित्ताने अपेक्षा व्यक्त करतो आणि सगळ्यांनी या मोहिमेमध्ये मनापासून सहभागी व्हाव्या धन्यवाद आज आहिल्यानगर महानगरपालिकेच्या वतीने जो स्वच्छता मोहीम आज जे आपले लाडके आमदार संग्राम भैया जगताप यांच्या संकल्पनेतून ती सुरू केली आहे तिच्यासाठी आज आमच्या दवा बाजार येथे बंगाल चौकी ते दवा बाजार या एरियामध्ये या ठिकाणी आम्ही सर्व अहिला नगर शहर व तालुका केमिस्ट असूनच्या वतीने श्रमदान करण्यासाठी या ठिकाणी सगळे आम्ही आलो होतो या ठिकाणी संग्राम भाई आमदार आपले लाडके संग्राम भाई या ठिकाणी आले आहेत त्यांनी आताच आपल्याला पूर्ण विस्तृतपणे या ठिकाणी या मोहिमेचा आपल्याला सांगितलेला आहे त्या ते ठिक त्याच पद्धतीने सर्व नागरिकांनी या ठिकाणी आपला असाच एक त्याच्यामध्ये सहभाग नोंदवला पाहिजे आणि आपलं शहर हे जसं भाय्यांच्या संकल्पनेत इंदोरमध्ये पहिलं शहर इंदोर जसं पहिलं शहर आहे स्वच्छते तसंच आपलं शहर इथे पण धर्तीवर बनवावण्याची त्यांची जी मा, आ, मानस आहे त्यासाठी प्रत्येक नागरिकाने प्रत्येक या ठिकाणी आपण इन्व्हॉल्वमेंट देऊन आपलं घर असेल आपला प्रभाग असेल तो स्वच्छ करण्याची या ठिकाणी इन्वॉल्वमेंट देऊन आपण तो पूर्णपणे करण्याचा नक्कीच येत्या पुढच्या महिन्याभरामध्ये या ठिकाणी आपण करणार आहोत आणि असं सर्व संघटना असतील त्यांनी या ठिकाणी आपला सहभाग नोंदवायचा आहे आणि पुढाकार घ्यायचा आहे अशाच बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा बातमी आवडल्यास लाईक करा आणि इतरांपर्यंत शेअर करा